मग किती शान आहे तिरुमा धन्यवाद आनंद मोठा यरमायाला जायचा गंगाली आमच्या घरातली होती गांगाली आमच्या घरातली होती पण माझ्या क्लासचे सगळे विद्यार्थी आले सगळे विद्यार्थी हात करा क्लासचे सगळे विद्यार्थ्यांनी बघा तिकडं कोपऱ्या सगळे माझे विद्यार्थी आमच्या वैयक्तिक गंगालीमध्ये सुद्धा आले कारण का यरमाळ्याचा सोहळाच वेगळा आहे आहे ये अलग आहे सगळ्यात वेगळं आहे खूप मोठ सुख आणि म्हणून सांगायचं मायाला जायचा का का मोठा है? ले आनंद मोठा आहे लय आनंद मोठा मायाला जायचा मी येड्या माझ्या रत्नाकर कांबळे घासगाव यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलं माझे विद्यार्थी नाही शिक्षिका आहे असताना ती शिक्षक आहे पण ती माझ्याकडे गाणं शिकते तिचा शिक्षक मी आहे आणि शिक्षिका असून एवढी गुणी मुलगी आहे खऱ्या अर्थाने जेवढी तिची श्रद्धा ते येणार तेवढीच गुरुवर आहे म्हणून सर्वांनी जोर झाला या पोलिसांना इथं आलेल्या सगळ्यांचं येडामाई सगळ्या कुणी दुसऱ्या कामासाठी आलाय का येडामाईचं नावच असं आहे नाव की सत्वाची येडूसरी नाव घेता येतील तर तरी ग तुठे म्हली इच्छा मला तुठे म्हणजे इच्छा कवनकिया पुरी हा <णगरी> थाई थाई मला अनुभव मिळाला डोंगरी ठाई ठायचा मला अनुभव मिळाला डोंगरी ठाई ठायचा उगच नाही

तो माझा एक तर्क का आहे नीट ऐका नीट ऐका इथं कोण सांग ना माझी बहीण माझी सखी बहीण आहे तिने सुद्धा भावाला येण्यावर येणार आहे म्हणून बक्षीस दिले ठीक आहे ठीक आहे बाबा मूर्खा ना चालणारा मी एक मूर्ख आहे शहाणे पणाचा तो माझा एक तर्क आहे अरे मूर्खच जर का नसते तर शहाने का आले असते जर का नसते तर शहाने काका आले असते मग तू आणि मी या शब्दात फरक आहे आणि मूर्खांना जाणणारा मी <गगी> कसा येणा भक्ती येडा येणा झाला येणा की येणा माझी भक्ती चा मी येडा आणि गजबजला आनंद तर तुम्हाला तेवढं येणं व्हावं लागेल येडा बायला आहे का तयारी तुमची तेवढं येणं व्हा तुमचा विमाना शिवाय बजल्याशिवाय रामाय काय म्हणे येणा माझी भक्तीचा मी येणा माझा गजबजला आनंद

परम शिष्य कैलाश आणि दुसरे आमचे शिष्य आतिश आतिश मोहिते बक्षीस देऊन सन्मानित केलं मनापासून आभार धन्यवाद येडा भक्ती आमच्या आई साहेबांनी सुद्धा बक्षीस देऊन सन्मानित केलं मनापासून आभार धन्यवाद घुबरे ना घुबरे भक्ती चामी माझा गजबजला आनंद तिच्या अंतरंग रुळावर येतो त्याचा गाडावर येतो जर येडा राहून जर मी असं असल तर मग कशाला शि येणार होऊन तर मग मला एवढं मिळत असेल तर काय करायचं शान व्हायचं की मग तुम्ही काय म्हणायचं मग निश्चय केला मी मीड्यावाच राहायचं माझा ड्रायव्हर आहे माझेच पैसे असते कधीतरी घेतले असले गाडीतून आणि त्यांनी मला बक्षीस दिलं पण त्याचं कौतुक आहे की त्यांनी मला दिले बक्षीस त्यांनी मला बक्षीस दिलं माझेच पैसे दिले पण त्यांनी मला दिले ह्याचं कौतुक आहे त्याच्यासाठी सर्वांनी जोर झाला आहे ती तिथे तुला येणार आहे अरे मी तरी बरं मी तरी बरा येणार पण तुला येणार आहे अरे अरे त्याच जर सांगायचं म्हणलं त्याचा असायच म्हणजे तिलाही येणार आहे मी बी हारलो ते आपण सगळे कोण सगळं कोण शानं नाही सगळे सगळे आहेत पण शान होऊन जर काय फायदाच नाही तर ना मग कशाला शानं व्हायचं बक्षीस दिलं प्रशांत प्रशांत बाळाचा आहे या ठिकाणी बक्षीस दिलं त्यांनी मनापासून आभार धन्यवाद ह मयूर क्षीरसागर यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलं बक्षिसासाठी मी नाही आलो पण तुमचं प्रेम आहे त्या बक्षिसामध्ये म्हणून मी बक्षीस घेतोय मला बक्षिसाची गरज नाही कारण का मला एवढं मोठं त्यांनी बक्षीस दिलंय की आज तुमच्या सर्वांचं एवढं प्रेम मिळतंय याच्यापेक्षा अजून मला बक्षीस काय मिळालं पाहिजे आजकाल प्रेम करत नाहीत माणसं कोणावर प्रेम करत नाही

you mm -hmm. मुझको धोका दिया मी आधीच तुम्हाला सांगितलंय मी बी नाही शान आहे मी बी आणत आहे हा मी प्रामाणिक कबूल झालोय असं नाही की मी आता तुम्ही म्हणताल ती चाललं चाललो इकडे कसं काय केलं मग मी शान आहे का

मची मिली मल